जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनींनो आणि मातांनो जय महाराष्ट्र आज तुफान गर्दी दिसतय अरे नाशिक म्हटल्यावर गर्दी उसळणार नाशिक आणि शिवसेनेच एक नात आई म्हटलं की आणि ते राहणारच कमळाबाई म्हणजे एक ठोंग आहे ठोंग भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात काय एच, एच अरे देशात कोणी ओळखत नव्हते तेव्हा आम्ही त्यांना खांदा दिला सगळा पैशांचा खेळ आज हिंदुत्वाचे खरे मारेकरी कोणी असतील तर हेच भाजपले हिंदुत्व ही काही तुमची खाजगी मालमत्ता नाही अरे हिंदू हिंदूंमध्ये भांडणं लावली जात आहे जाती जाती मारा मार्या लावून मजा बघत आहे एक गोष्ट ठासून सांगतो